बरं न झाला देवा तुम्ही एकन लेक दिली, बरं न झाला देवा तुम्ही एकन लेक दिली. लेकी मला तिथं दुनव्या कळाली न, लेकी मुळं मला दुनव्या कळाली न. बोबडी तिची बोली, बोबडी तिची बोली, केस उडन भुरू भुरू, केस उडन भुरू भुरू. तिथं बोलन बाबा बाबा, तिथं बोलन बाबा बाबा, किती कौतुक करू. तिथं बोलन बाबा बाबा, किती कौतुक करू. वाढू लागली ना लेका झाली ना माझी आई, वाढू लागली ना लेका झाली ना माझी आई. काढू लागली ना चुक्या बाबा तुम्हाला कळत नाही, काढू लागली ना चुक्या बाबा तुम्हाला कळत नाही. घरभरण फिरत असते, घरभरण फिरत असते, करती बडबड, करती बडबड. म्हणी बाबान मदत करते, म्हणी बाबान मदत करते, करती गडबड. म्हणी बाबान मदत करते, करती गडबड. येत जातो ना घरात मारत असते मिठी, येत जातो ना घरात मारत असते मिठी. सदा न कदा काय तिचं न नाव ओटी, सदा न कदा काय नाव न तिचं ओटी. खरं सांगन म्हणी लेकी कधी न जाईन सोडून, खरं सांगन म्हणी लेकी कधी न जाईन सोडून. तिच्या ग विचारानी कंठ ग येतो दाटून, तिच्या ग विचारानी कंठ ग येतो दाटून. तुरु तुरु काय चालती, तुरु तुरु काय चालती, बाई ते बोलन पैंजण, ते तर बोलतो पैंजण, बाई ते फुललं अंगण.